श्री दर्लिंग देवस्थान यात्रेनिमित्त पंढरपूर तालुक्यातील मगरवाडी या गावात भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले होते. या निकाली कुस्ती स्पर्धेसाठी उद्योजक व मोहोळ मतदारसंघाचे भावी उमेदवार राजाभाऊ खरे यांच्याकडून 3 लाख रुपयांचा प्रथम पारितोषिक उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड व महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफी शेख यांच्या लढतीसाठी देण्यात आली होती. यावेळी राजू खरे यांचे कुस्ती मैदानात आगमन होताच जंगी स्वागत करत कुस्ती मैदानाचे आयोजक महान भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी 2024च्या महाराष्ट्र केसरी ठरलेले सिकंदर शेख सह अन्य नामांकित पैलवानांची उपस्थिती लाभली होती. यावेळी मोहोळ मतदारसंघातील कुस्तीच्या क्षेत्रातील प्रत्येक कुस्ती मैदानात राजू खरे यांचे दातृत्व हा एकच शब्द अनेकांच्या कानी पडत होता. म्हणूनच कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व असा त्रिवेणी संगम असलेले नेतृत्व म्हणजेच राजाभाऊ खरे यांच्याकडे पाहिले जात आहे. यावेळी प्रथम क्रमांकाच्या बक्षिसासाठी पैलवान महेंद्र गायकवाड व पैलवान बाला रफी शेख यांची कुस्ती उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात झाली आणि काही क्षणातच बाला रफिक शेख यांना महेंद्र गायकवाड यांनी आसमान दाखवत चितपट केलं. पैलवान महेंद्र गायकवाड यांना राजाभाऊ खरे यांच्याकडून चांदीची गदा सुपूर्द करण्यात आली. यावेळी गोपाळपूर ग्रामपंचायती सरपंच अरुण बनसोडेसह अनेक मान्यवर आणि कुस्ती क्षेत्रातील जाणकार उपस्थित होते.